नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. नामदेव शिंपी समाजातील वधूवरांसाठी एका वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा वधूवर मेळावा कोणी आयोजित केला आहे, किती वाजता आहे, कोणत्या तारखेला आहे, येताना काय घेऊन यायचंय, याचं नाव नोंदणी शुल्क काय आहे, ही सगळी माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण मी तुम्हाला दोन टिप्स सांगणार आहे. नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळ या संस्थेने हा वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. हा मेळावा आहे येत्या चार तारखेला. वधूवरांची नाव नोंदणी सुरू होणार आहे सकाळी नऊ वाजता, त्यानंतर दहा वाजता उद्घाटन सोहळा आणि मग अकरा वाजता परिचय मेळावा सुरू होईल. माझी सर्व वधूवरांना विनंती आहे की नऊ वाजता नाव नोंदणी जरी सुरू होणार असली तरी तुम्ही अगदी नऊ वाजता पोहोचू नका, एक पाच दहा मिनिटं अलीकडे पोहोचा, म्हणजे तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. मेळाव्याचे ठिकाण आहे कै श्री संजीव विष्णुपंत तूप साखरे सभागृह, तूप साखरे लॉन्स, महामार्ग बस स्थानकाजवळ, नाशिक. वधूवर मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे चारशे रुपये. मेळाव्याबरोबरच तुम्हाला एक सूची सुद्धा मिळणार आहे ज्यात साधारण तीनशे ते चारशे वधूवर स्थळांची माहिती असणार आहे. मेळाव्यासंदर्भात तुम्हाला जर काही प्रश्न असले किंवा काही शंका असतील तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून विचारू शकता. आता वेळ झाली आहे आपल्या टिपची. पहिली टिप, व्यासपीठावर येणाऱ्या प्रत्येक वधूवराला एक भेटवस्तू देण्यात येणार आहे. बऱ्याचदा काय होतं की वधूवरांना स्टेजवर येऊन कसं बोलायचं, कसं वागायचं, स्वतःची माहिती कशी द्यायची हे जमतच असं नाही. हा त्यांच्यातला अंडर कॉन्फिडन्स मागे राहावा आणि त्यांच्यात एक नवीन कॉन्फिडन्स निर्माण व्हावा ह्या गोष्टीसाठी हे प्लॅन करण्यात आले आहे. दुसरी टिप, वधूवरांना यापुढे होणाऱ्या वधूवर मेळाव्यांची, वधूवर अंक प्रकाशनाची आणि नाव नोंदणी कॅम्पची माहिती डायरेक्ट त्यांच्या व्हॉट्सॲपवर मिळावी यासाठी आपण एक whatsapp group तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल. तुम्हाला जर हा ग्रुप जॉईन करायचा असेल तर लिंकवर क्लिक करून तुम्ही हा ग्रुप जॉईन करू शकता. चला चला तर मग तुम्ही जर नामदेव शिंपी समाजातील वधूवर असाल तर आजच हा मेळावा अटेंड करण्यासाठी प्लॅन करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपण सगळेच मिळून नामदेव शिंपी समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.